नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. चौफेर महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी लोकसभा मतदानाच्या पहिल्या टप्प्याची. लोकसभेच्या निवडणुकांसाठी पहिल्या टप्प्याचं मतदान आज देशभरामध्ये पार पडलं. देशामध्ये एकूण एकशे दोन मतदारसंघांमध्ये पहिल्या टप्प्यात मतदान झालं. यामध्ये महाराष्ट्रातल्या पश्चिम विदर्भ पूर्व विदर्भातल्या पाच मतदारसंघांचा समावेश आहे. दुपारी पाच वाजेपर्यंत राज्यामध्ये चोपन्न पूर्णांक पंच्याऐंशी टक्के मतदान झालं. पहिल्या टप्प्यातलं मतदान आज सकाळी सात वाजल्यापासून सुरू झालं. सगळ्यात जास्त मतदान गडचिरोली चिमूर मतदारसंघात झालं, जे पंचावन्न पूर्णांक एकोणऐंशी टक्के इतकं आहे. देशामध्ये सगळ्याच भागात जोरदार उन्हाळा सुरू आहे, त्याचाही परिणाम मतदानावर झाल्याचं दिसून येतंय. पण काही भागांमध्ये मतदान केंद्राच्या बाहेर रांगा लावून मतदान सुरू होतं हेही दिसलं. विदर्भातल्या पाच मतदारसंघांमध्ये आज मतदान पार पडलं, ज्यामध्ये नागपूर, रामटेक, चंद्रपूर, भंडारा गोंदिया या मतदारसंघांचा समावेश आहे. आणि याच मतदारसंघांमध्ये मतदानासाठी भर उन्हामध्ये सुद्धा मतदारांनी मोठ्या रांगा लावल्या होत्या.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.